बद्दल काय सांगाल?
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत. ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी, ह्या एक ठळक घटना आहेत. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहतो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकवर केलेला आहे. उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे यात ओपन होतील. याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे पी आय, त्यांचे हे P I, P S I आणि जे एक आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठं योगदान राहिलेलं आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी साहेब असतील, मी असेल, S D P O Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे. NASHIK ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो.
सर, या टोळीवर
या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला ते वर्ग करण्यात येतील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.